परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची विटंबना केल्याची घटना घडली आहे. तर दंगलीमध्ये पोलिसांनी लाठीचार्ज करून भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला बेदम मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी या घटनेवेळी अमानुषपणे लाठीचार्ज केला तसेच त्या भीमसैनिकाला बेदम मारहाण केली, त्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरित निलंबनाची कारवाई करावी, तसेच त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना भेटून निवेदन दिलं गेलंय. या प्रकरणाचा तपास सीबीआय मार्फत करावा अशी ही मागणी करण्यात आली आहे.
ते आमच्या
संविधान
संविधानावर जी हिंसा झालेली आहे ती
हिंद
निंदनीय झालेली आहे. तर त्याच्यावर पोलिसांनी हाणमार केली, काठी मार केला आहे. त्यांच्यावर आमच्या गरिबाच्या ह्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यांनी मारून टाकलेलं आहे वाटतं, म्हणजे टाकलंच. तर त्यांच्यावर गुन्हा अजून काय दाखल झालेला नाही, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी शासनाला विनंती आहे आमची.
परभणीमध्ये जी दंगल झाली ही हेतुपुरस्सर जाणूनबुजून केल्यासारखं आम्हाला वाटतं. आमचं जे संविधान आहे, आम्हीच नाही सगळा देश संविधानाच्या जीवावर चालतो आणि त्यांना जर संविधानच नको असेल तर त्यांनी ते जाणून बुजून हेतुपुरस्सर माथे भरून ते फोडून टाकलेलं आहे. तर आम्हाला एकच सांगायचे आहे याच्यात, कारण पोलीस यंत्रणा तिथली संपूर्ण विकली गेलेली आहे, ती काय कुठल्या प्रकारची काय दखल घेत नाही. तर यासाठी आमची मातंग समाजाच्या वतीने एकच विनंती येते की हा जी तपास पोलिसाकडे आहे का हे काढून घेऊन CID द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
संविधानाची जी विटंबना झाली, परभणी आंबेडकर चौक या ठिकाणी संविधानाची प्रत एक काचेच्या पेटीमध्ये ठेवली असताना एका माथे फेरून ती काढून तिची विटंबना केली. त्यानंतर त्या ठिकाणी भीमसैनिक आले आणि थोडासा गोंधळ झाला. हे दंगल झाल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केला, अश्रुधूळ सोडल्या आणि जे काय अन्याय झालेला आहे हा एकदम बाह्य घटनेनिमित्त आहे.
जेव्हा त्या ठिकाणी दंगल घडली त्या काळामध्ये जे विद्यार्थी नव्हते, जे लोक नव्हते, अशा लोकांना घरामधून घुसून पोलिसांनी लाठीमार केला. त्यापैकी एक भीमसैनिक तरुण सोमनाथ सूर्यवंशी हा LLB परीक्षा देत आहे, तो पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे. तो अचानक परभणी येथे आला, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही, परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी त्याला घरातून ओढून आणलं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला. बरं, गुन्हा दाखल केला तर केला, पोलीस कस्टडीमध्ये त्याला बंद करून जबर मारहाण केली. यामध्ये तो खरं म्हणजे पोलीस कस्टडीत मृत्यू होणं गरजेचा होता, परंतु पोलिसांनी त्याला न्यायालयीन कोठडी दिली आणि या न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ यांचा मृत्यू झाला. याला जबाबदार परभणी येथील 3 PI आहेत, कारण या PIने जबर मारहाण केलेली, त्यापैकी कर्मचाऱ्यांनी बी मारहाण केलेली. तर आमचं असं एक म्हणणं आहे मातंग समाजाचं की मारहाण करणारे जे अधिकारी, पोलीस अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, यांना ताबडतोब बडतर्फ करण्यात यावं, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मनुष्य कोणाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. यासाठी संविधान वाचवण्यासाठी Ahmednagar जिल्हा मातंग समाजाच्या वतीने आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि हा तपास CBI कडे वर्ग करण्यात यावा.
हे निवेदन देते प्रसंगी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष नामदेवराव चांदणे, विजय पाचारणे, दिलीपराव सोळसे, दत्तू गोखले, हिराबाई गोखले, मंदाताई तरटे, सुनील सकट, अशोक भोसले, बाळासाहेब मोरे, रशीद शेख, गणेश ढोबळे, सुनील उमाप यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.